काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal आपल्यासोबत आहेत. दादा, Saamanaमधून एक टीका करण्यात आलेली आहे काँग्रेसवरती की बिहारमध्ये राज ठाकरे किंवा उद्धव शिवसेना सोबत नव्हती तरी तिथे पराभव झाला, पण मग इथे महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या सबुरीने घ्यावं काँग्रेसनं असं बोलते.
विधानसभा आणि लोकसभेच्या वेळेस आमच्यासोबत कोणी नव्हतं. इंडिया अलायन्समध्ये नवीन काही त्यावेळेस पक्ष जोडलेला नव्हता. मात्र लोकसभेत आम्हाला फार मोठं यश मिळालं, तर विधानसभेत मिळालं नाही. राहता राहिला प्रश्न बिहारचा, तर बिहारमध्ये आमच्याजवळ Tejashwi Yadav होते, कम्युनिस्ट पार्टी होती, इतरही 10 पक्ष असे आमच्यासोबत होते, ते असूनही हा पराभव हा झालेला आहे. त्यामुळे बिहारशी तुलना अशा अनुषंगानं करणं हे संयुक्तिक नाही. दोन्हींचा कुठेही संबंध नाही. महाराष्ट्राचं जे वातावरण आहे, महाराष्ट्रातलं जे चित्र आहे ते वेगळं आहे. दोघांची तुलना करण्याची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं.
पुन्हा Buldhana किंवा इतर राज्यामध्ये म्हणजे वंचितसोबत तुमची आघाडी होणार होती आणि तशी चर्चासुद्धा झालेली होती, पण यावेळेस असं चित्र दिसलं निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या की अर्ज प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे, म्हणजे काँग्रेसने वेगळे भरला आहे आणि वंचितनं सुद्धा त्यासाठी अर्ज दाखल केले. आघाडी आहे का तुटली मग आता?
एकंदरीत दोन्ही पक्षांनी स्थानिक पातळीवर आघाडी घेण्याचे निर्णय हा सोपवला होता आणि स्थानिक पातळीवर या संदर्भामध्ये तत्वता आघाडी आणि युती ही दोन्ही पक्षांनी एकत्रित स्वरूपाची ठरवली. Vanchit Bahujan Aghadi ने काँग्रेस पक्षासोबत युती केली आणि काँग्रेस पक्षाने वंचितच्या सोबत जाण्याच्या अनुषंगानं एक तयारी दर्शवली, त्याचं स्वागत केलं. आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात काही ठिकाणी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आघाडीची घोषणा केली. आघाडीची घोषणा केल्यानंतर कुठे चर्चेत अडथळा जर आला असता किंवा वरती विचारणा केली असती तर सूचना ह्या दिल्या गेल्या असता. मात्र आपण एकत्र येऊन आघाडीची घोषणा केली, कुठेही ताणतणाव नाही किंवा जागा वाटपाच्या अनुषंगानं कुठे तिढा नव्हता. मात्र या ठिकाणी नेमका कम्युनिकेशन गॅप काय झाला आणि कुठे हा संवाद अडकला याची मला कल्पना नाही. मात्र हे दोन्ही पक्ष एकत्र आले पाहिजे, सोबत आले पाहिजे, अशी जी अनेक कार्यकर्त्यांची आणि संविधानवाद्यांची जी भूमिका आहे ती भूमिकाचं स्वागत केलं पाहिजे. आणि ही आघाडी जी आहे ही या निमित्तानं कुठेतरी एकत्र येऊन पुढे हिला बळ मिळावं अशा प्रकारची माझी अपेक्षा आणि करिताच्या माझ्या शुभेच्छा आणि प्रयत्न राहतील.
तर हे आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.